उपमुख्यमंत्री अजित पवार आज पेणमध्ये. देवदूत कल्पेश ठाकूर यांच्या कार्य अहवाल प्रकाशन व साई सहारा रेस्टॉरंटचे करणार उद्घाटन. मुंबई गोवा महामार्गावरील अपघातग्रस्त नागरिकांसाठी देवदूत ठरलेल्या पेण येथील कल्पेश शरद ठाकूर यांच्या कार्यअहवाल प्रकाशन व साई सहारा रेस्टॉरंटच्या उद्घाटनानिमित्त महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे बुधवार दिनांक 29 रोजी सायंकाळी 5 वाजता पेण येथे येणार आहेत. त्यांच्या समवेत खासदार सुनील तटकरे, राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे, पेण विधानसभा मतदारसंघांचे आमदार रवींद्र पाटील, अलिबाग विधानसभा मतदारसंघांचे आमदार महेंद्र दळवी, आमदार अनिकेत तटकरे, पेणचे माजी आमदार धैर्यशील पाटील आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. कल्पेश ठाकूर हे मागील 20 वर्षांपासून मुंबई गोवा महामार्गावर अपघातग्रस्त नागरिकांना विनामूल्य रुग्ण सेवा उपलब्ध करून देत आहेत. याचबरोबर महाड पोलादपूर येथील नैसर्गिक आपत्ती असो अथवा कोरोना काळात गरीब गरजूंना अन्न धान्य वाटप, मुंबई ठाणे परिसरातील कोकणात पायी चालत जाणाऱ्या नागरिकांना अन्नदान असे अनेक समाजोपयोगी कार्य ते करत आहेत. त्यांच्या या कार्यावर प्रभावित होत स्वतः उपमुख्यमंत्री अजित पवार हे कल्पेश ठाकूर यांच्या 20 वर्षातील कार्य अहवालाचे प्रकाशन करण्यासाठी तसेच त्यांनी मुंबई गोवा महामार्गावर नव्याने साकारलेल्या साई सहारा रेस्टॉरंटचे उद्घाटन करण्यासाठी आंबिवली फाटा येथे उपस्थित राहणार आहेत. अजित पवार यांच्या या दौऱ्यामुळे रायगड जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस बरोबरच महायुतीमधील भाजपा, शिवसेना कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारला आहे.